श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे षटतिला एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपल्या घरामध्ये नजरबाधा देखील झालेली असते. त्यामुळे आपण कोणतंही काम हाती घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. आपल्याला पाहिजे तसं यश हे मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. मग आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर झाली तर आपल्या सर्व समस्या नक्कीच सुटतील व आपल्या घरामध्ये पैसा देखील येईल व मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होईल. तर या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. भरपूर वेळा आपली मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही. मुलांना नजरबाधा झालेली असते. अगदी घरातील मोठ्या व्यक्तींना देखील नजरबाधा ही होत असते. तर ही नजरबाधा दूर करण्यासाठी आपण एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला सप्तधान्य घ्यायचं आहे. मग सप्तधान्यामध्ये तुम्ही अगदी गहू, बाजरी, तांदूळ, मठ, मूग अशा प्रकारचे सप्तधान्य घ्यायचं आहे. त्यानंतर आता ज्या पण व्यक्तीची आपल्याला नजर काढायची आहे, शक्यतो घरातील सर्व व्यक्तीवरून आपण हे सप्तधान्य उतरून घ्यायचं आहे. मुलगा असेल, पती असेल किंवा आजी आजोबा असतील, तुम्ही स्वतः असतील, प्रत्येकावरून हे सप्तधान्य 7 वेळा उतरायचं आहे. आता बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सप्तधान्य आपण हातामध्ये घ्यायचं आहे. पण त्या अगोदर आपल्याला एक काम करायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करावा. कारण की जेव्हा आपण प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय व सेवा करतो तर ती सेवा नक्कीच फलदायी ही ठरत असते. आता हे सप्तधान्य त्या व्यक्तीवरून उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल किंवा याच्या मागे जी काही संकटे असतील, अडचणी असतील, अडथळे असतील, दुःख, दारिद्र्य, गरिबी सर्व संपुष्टात येऊ दे, सर्व नष्ट होऊ दे, माझ्या मुलाची प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. तसेच आपल्या पतीवरून देखील हे सप्तधान्य उतरून घ्यायचं आहे. प्रत्येक व्यक्तीवरून हे सप्तधान्य आपण 7 वेळा उतरवायचं आहे. आता हे सप्तधान्य उतरवत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. भरपूर वेळा आपण काय करतोय ते कुणाला तरी सांगत असतो, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. आता आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते, पण त्या व्यक्तीच्या मनामध्ये असलेल्या नकारात्मक प्रभावामुळे आपण केलेला उपाय देखील सफल ठरत नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. आता घरातील सर्व व्यक्तीवरून हे सप्तधान्य उतरून झाल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजावरून देखील हे सप्तधान्य आपण 7 वेळा उतरवायचं आहे. आता मुख्य दरवाजावरून हे सप्तधान्य 7 वेळा उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, घरामागे जी काही इडापिडा, संकट, दुःख, दारिद्र्य हे सर्व नष्ट होऊ दे, माझ्या घरामध्ये मुलांची, पतीची, सर्वांची सर्वांगीण प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे.
त्यानंतर घरावरून देखील हे सप्तधान्य 7 वेळा उतरायचं आहे आणि हे सप्तधान्य घेऊन आपण जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता जिथे पण पिंपळाचं झाड असेल, अगदी मंदिराच्या बाहेर देखील पिंपळाचं झाड असतं किंवा रस्त्याच्या कडेला देखील पिंपळाचं झाड हे असतं, तर तिथे जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तर कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. कणकीचा चौमुखी दिवा बनवणे शक्य नसेल तर मातीची पंती चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. आपण एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे, त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पूर्वजांचा वास असतो असे म्हणतात. 11 काळे तीळ टाकायचे आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचे आहे, फूल वाहायचं आहे. आता यानंतर आपल्याला आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. पूर्वजांना म्हणायचे आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा मी तुमची नक्कीच करेल. तसेच आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. ओम पितृदेवताय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे आणि त्या दिव्याचं आपण दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर जे सप्तधान्य आणलं होतं ते सप्तधान्य देखील आपण पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचं आहे. ठेवत असताना आपण आपल्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, मुलाला पतीला जी काही नजरबाधा, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, जी काही संकटे त्यांच्या मागे लागलेली असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे अशी प्रार्थना करावी. त्यानंतर आता एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकावे आणि हे पाणी आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला अर्पण केल्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपण थोडीशी साखर देखील पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करायची आहे, कारण की तिथे मुंग्या देखील असतात. तसेच पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. आता पिंपळाच्या झाडाजवळ बसून तुम्हाला जर विष्णू सहस्रनामचे पठण करणे शक्य असेल तर आवर्जून विष्णू सहस्रनामचे पठण करावे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल किंवा अगदी तुम्ही घरी येऊन देखील विष्णू सहस्रनाम पठण केलं तरी पण चालेल. त्यानंतर आता पिंपळाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण नुसती मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे फळ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. त्यानंतर पिंपळाच्या झाडाचं दर्शन घेऊन आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. आता या दिवशी आणखीन एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता नक्कीच दूर होईल.
तर आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता घराबाहेर जाईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये किंवा मातीच्या पंतीमध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तसेच आपल्याला 2 लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे असे 2 लवंग आपण त्या तांदळावरती ठेवायचे आहे. तसेच आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो, त्यामुळे भीमसेनी कापूरच घेण्याचा प्रयत्न करा. जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल. त्यानंतर आपल्याला शुद्ध तूप घ्यायचं आहे. थोडंसं शुद्ध तूप आपण ते लवंग आणि भीमसेनी कापरावरती टाकायचं आहे. आता यानंतर याचा जाळ करायचा आहे आणि हा धूर आपल्याला घरामध्ये सर्व ठिकाणी पसरवायचा आहे. आता हा धूर जेव्हा आपण आपल्या घरामध्ये पसरवत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हा धूर पसरवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे किंवा आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीला जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होण्यास मदत होत असते आणि आपल्या घरामधील जर नकारात्मकता दूर झाली तर आपली प्रगती ही नक्कीच होत असते. आता हा धूर शांत झाल्यानंतर याची राख होईल किंवा अर्ध्या लवंग असतील तर त्या दुसऱ्या दिवशी तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केल्या तरी पण चालेल किंवा एखाद्या झाडाखाली देखील टाकू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.